पाणीपुरीचं नाव काढलं की आपल्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. golgappe, gupchup, पाणीपुरी, puchka, बत्ताशे, पकोडी, फुलकी अशा विविध नावांनी जगप्रसिद्ध असलेली पाणीपुरी आज आपण बघणार आहोत. चला तर मग Savita Kitchen Queen तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण पाणीपुरीचे तिखट पाणी आणि गोड पाणी बघणार आहोत. पाणीपुरीमधील स्टफिंग आणि मेन म्हणजे पाणीपुरीचा मसाला तो कसा तयार करायचा हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला आपण पाणीपुरीचा मसाला बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. जिरे सुरुवातीला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लहानच ठेवायची आहे. अगदी थोडेसेच आपल्याला जिरे भाजायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये 4 लवंगा, 10 ते 12 मिरे आणि 1.5 इंच दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. असा पाणीपुरीचा मसाला तुम्ही तयार करून ठेवू शकता आणि गरजेनुसार वापरू शकता. मसाला तयार करण्यासाठी इथे आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. ते स्वच्छ आणि कोरडं असलं पाहिजे. यामध्ये हा थंड झालेला मसाला घालायचा आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे, अर्धा चमचा साधं मीठ घालायचं आहे, पाऊण चमचा काळं मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. होता होईल तेवढी याची बारीक पावडर करायची आहे. इथे आपला पाणीपुरी मसाला तयार झाला आहे. हा मसाला बाजारच्या मसाल्यापेक्षाही चांगला होतो. आता आपल्याला पाणीपुरीचे तिखट पाणी तयार करायचे आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी पुदिना, 2 वाटी कोथिंबीर, 1 इंच अद्रकाचे तुकडे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि याची चटणी बारीक वाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही चटणी तयार होईल. ती एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि गरजेनुसार आपण यामध्ये पाणी घालायचे आहे. तुम्ही हे पाणी गाळूनही घेऊ शकता, तशी गाळण्याची आवश्यकता नाही, बारीक झालेली आहे. आता पाणीपुरीच्या या हिरव्या पाण्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. साधं मीठ अर्धा चमचा, काळं मीठ अर्धा चमचा, पाऊण चमचा आपल्याला तयार केलेला पाणीपुरीचा मसाला घालायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. या हिरव्या पाण्यामध्ये सर्व मसाले मिक्स झाल्यानंतर याची आपल्याला चव बघायची आहे.
पाणी मस्त चविष्ट झालेलं आहे, यामध्ये काहीही घालण्याची गरज नाही. त्यानंतर पाणीपुरीसाठी आपल्याला गोड पाणी करायचं आहे. गोड पाणी करण्यासाठी इथे मी अर्धा ते पाऊण वाटी चिंच शिजवून घेतलेली आहे. अर्धी वाटी खजूर भिजवून घेतलेली आहे, त्यामधील बिया काढून घ्यायच्या आहेत. मस्तपैकी खजूरसुद्धा छान भिजलेली आहे आणि या दोन्ही जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चांगल्या बारीक करून घ्यायच्या आहेत. याचा मस्त असा लगदा तयार होईल. त्यानंतर एका भांड्यामध्ये एक चाळण ठेवायची आहे आणि चिंच खजुराचा कोळ चांगला गाळून घ्यायचा आहे. म्हणजे चिंचेमधील काही काडी कचरा असल्यास तो निघून जाईल आणि चिंचेचा कोळ मऊसूत तयार होईल. चिंच आणि खजुराचा कोळ काढताना चमच्याच्या साहाय्याने हा असा काढून घ्यायचा आहे. पूर्ण निघाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे आणि गाळणीमधील सर्व कोळ काढून घ्यायचा आहे. घरी पाणीपुरी करताना आपला थोडासा वेळ जातो, परंतु आपल्याला मनसोक्त पाणीपुरी खाता येते. आता चाळणीतील राहिलेला चिंचेचा कोळ सगळा काढून घेतलेला आहे. तो चांगला असा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण चिंचेचा कोळ आपला निघून जातो. त्यानंतर या चिंचेच्या कोळामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. आपण खजूर देखील घातलेली आहे, त्यामुळे गूळ आपण यामध्ये 1 वाटी घालणार आहोत. गूळ मी किसून घेतलेला आहे. गूळ किसून घेतल्यामुळे चिंचेच्या पाण्यामध्ये तो लवकर विरघळतो. आता या चिंचेच्या पाण्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून लाल तिखट घालायचं आहे. इथे मी कश्मीरी लाल तिखट घालत आहे. अर्धा ते पाऊण चमचा काळं मीठ घालायचं आहे. 1 चमचा पाणीपुरीचा मसाला घालायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर या चिंच आणि खजुराच्या पाण्यामध्ये आपल्याला 1 छोटा चमचा भरून भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे. या जिऱ्याच्या पावडरमुळे या गोड पाण्याला मस्तपैकी चव येते. आणि पुन्हा हे पाणी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे आणि आता हे गोड पाणी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. शिजल्यामुळे या मसाल्यांचे फ्लेवर या पाण्यामध्ये चांगले उतरतात आणि पाण्याला मस्त चव येते. पाणीपुरीचे हे गोड पाणी आपल्याला चांगले 2-3 मिनटं उकळून घ्यायचे आहे. आता पाणीपुरीचे गोड पाणी तयार झाले आहे. त्यानंतर आपल्याला पाणीपुरीमध्ये भरण्यासाठी स्टफिंग करायचं आहे. इथे मी 3 बटाटे उकडून घेतले होते, त्याची साल काढून ते असे थोडेसे बारीक करून घ्यायचे आहे. या बटाट्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. भरपूर सारी कोथिंबीर आणि काळं मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि हे चांगलं एकजीव करायचं आहे.
आता बटाट्याचं स्टफिंग तयार झालेलं आहे. नंतर गोड पाणी आणि तिखट पाणी यामध्ये आपल्याला बुंदी घालायची आहे. बुंदी ही साधीच आहे, अगदी मिठाचीच. बुंदीमुळे पाणीपुरी दिसायला तर छानच दिसते, परंतु चवसुद्धा मस्त लागते. आता आपण पाणीपुरी तयार करून घेऊयात. एक पुरी आपल्याला हातात घ्यायची आहे. तिचं वरचं आवरण थोडंसं तोडून घ्यायचं आहे, म्हणजे तिला असं छिद्र पाडून घ्यायचं आहे. त्यामध्ये सुरुवातीला बटाट्याचं स्टफिंग भरायचं आहे, नंतर गोड पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर तिखट पाणी टाकायचं आहे. आवश्यकतेनुसार आपण यामध्ये काळं मीठ देखील टाकू शकतो. पाणीपुरीची सुरुवातीला चव बघा आणि नंतरच काळं मीठ टाका. इथे आपली तोंडाला चव आणणारी पाणीपुरी तयार झाली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पाणीपुरी नक्की करून पहा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.